सूर्यकांत भाऊ तुम्ही झेडपी म्हणून दोन हजार सालात निवडून येल्यात आणि तसं अनुभव कशा प्रकारे तुम्ही वाटचाल केली आणि कितको म्हणजे लोकांपर्यंत पवला आणि कामं कितकी झाली कशी काय त्याचा अनुभव सविस्तर नमस्कार हा सूर्यकांत तोरस्कर जे झेडपी स्थापन झाले जिल्हा परिषद गोयात त्यांना सगळ्यात पहिली पहिला झेडपी मान दोन हजार दो ते दोन हजार पाच ह्या सालात मला मेळो ज्या वेळार हा झेडपी जालो त्यांना हा त्याच्या पहिली हा मला एक उमेद जाता की त्याच्या पहिली हा दहा नऊ वर्सां सरपंच पदार अस आणि त्याचं फायदो म्हणजे एकंदरीत ह्या ऐरिये तोरशा पंचायत एरिये सतत दोन फावटी सरपंच जाल्ल्याचो फायदो त्या वेळार दोन हजार सालांत त्याच्या पहिली दोन महिने पहिली जिल्हा आमचे विधानसभेचे इलेक्शन झाले वेळात बाबू आजगावकर हे निवडून येल्ले पूण हा स्वतःच्या हिमतीर जिल्हा परिषदे पॉपचं हो मेळो एक उमेद जाता त्यावेळे झेडपी म्हणजे एक प्रकारचे मोठा पॉवर असलेले पद असे एक सगळ्यांचा समज असो ज्यांना आम्ही झेडपी झाले दोन हजार सालात अपेक्षा लोकांची खूप आसली त्यावेळेस तोरशा पंचायत अशी नसली धारगळ जिल्हा धारगळ असले जिल्हा पंचायत हेचे आणि आणि तेतूर तोरसे आणि तामशे महाबोगु हे दोन पंचायती असले धारगळ पंचायत असली पोरसकडे पंचायत असली पंचायत असली आणि तु पंचायत असली असो परिसरात हा जिल्हा पंचायत सदस्य त्याच्या उपरांत झाल्या उपरांत त्यावेळेस असे झाले की सरकारच्या हेतूर एकंदरीत हेतूर जिल्हा पंचायत म्हणजे त्यावेळच्या ते आमदार असले सगळे त्यांना असे दिसताले की आपण एक आपल्या तकलेर कुठेतरी हे दल्लेलो मनीस आणि ते आमका दुय्यम प्रकारची वर्तणूक देऊ लागले तेतुरसून आम्ही त्यावेळेचे दिग्गज असे नेते असले कुंदा चोडणकर असली होबळे असले आमचं आम तुझो माळिणकार प्रेमानंद माळिंगकर जवळजवळ सगळे जण असे जे खूपशे जण असले ते सतत दोन तीन फावटी सरपंच असे स्वतःच्या हिमतीत निवडून येलेले सदस्य आलेले माका उमेद जाता ज्या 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 टायमार आम्ही आम्ही पळले एकंदरीत आमच्या त्या थोड्याशा काल काल कालावधीत पहिली की सरकारकडसून आमका योग्य तो पाठिंबो मेळना झालो म्हणून आम्ही एक ग्रुप कसं तयार केलो आणि त्यावेळा सुदैव की गोयाचे संबंध एरिये ज्यांचे नाव घेता ते मुख्यमंत्री आमचे पर्रीकर परिकर हे त्यांना मुख्यमंत्री झाले त्यावेळात त्यांच्यांनी त्यांच्याकडे वयताले आणि आमची कारणी घेऊन ते स्वतः स्वतः आमच्या सामील जाईन हांव सगळ्यात पहिली त्यांचे वर्जी स्थापन करपाक पहिलो आमचो जिल्हा पंचायत सदस्य संबंध एरियेक अध्यक्ष बी जे पी चो अध्यक्ष आम्ही केलो हुबळे आणि आमचा ग्रुप केलो कुंदा चोडणकर होबळे हाव आणि आमचे ग्रुपा मार्फत आमची जी किती कामं आम कळप सरकार दरबारी तर हेतूर आम्हाला फणत मिळणार त्याच्या उपरांत आमका तुमची जी पर्सनल कामं आहात किंवा मतदारसंघाची कामं तुम्ही मांडा असे आमका मुख्यमंत्री आमचे पर्रीकर स्वतः आमची बरी विचारपूस करून घेताले वेळार आम्ही आमचा एक ग्रुप करून खरोखर एक उमेद जाता उमेद अशी अशा गोष्टीची की ह्या त्या त्यावेळे आम्ही सबंद आमच्या जिल्हा पंचायती आणि आणि पंचा मानधन देऊप जो, जो प्रश्न असो तो ह्यांच्या कल्पनेसून कलासवाशी मुख्यमंत्री आमचे पर्रीकर यांच्या कल्पनेसून बाहेर सरलो आणि त्या ग्रुपात आम्ही असले तीग जाण चौग जाण आणि आम्ही ते करून घेतले आणि आता कालांतरीत जिल्हा पंचायती अठरा सतरा हजार आमच्या सरपंचा आठ हजार असे उपसरपंचा हे जे मानधन झाले ते पहिले काम आमचे झाले त्याच्या उपरांत विविध कामं आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करीत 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 पाच वर्सां त्या हेतूर कारकिर्दीन मुख्य घटक आम्ही पाच जाणांची आमची कमिटी असली ते मान म्हाका मेळो तो एक आणि जिल्हा पंचायत जाऊन त्यावेळे जे जे जिल्हा पंचायत झाले त्यावेळेला पांडुराम मड मडकेकर पहिला जिल्हा पंचायत झालो आणि त्याच्या उपरात थोड्या वेळात रिझाईन जाऊन तो आमदार जाऊन मंत्री झालो असे खूपशे जाण जिल्हा पंचायत म्हणजे कर्तृत्वां जिल्हा पंचायत जावप आणि मागे कालांतरीन आमदार जावप हे एक समीकरण झाले ते जवळ जवळ आठ नऊ दहा जाण आमचे आमदारच झाले लिडरशीप डेव्हलप एक, एक आमदार घडवपाचे काम जिल्हा पंचायतीन केले असे माझे मत त्या त्यावेळ जे अनुभवातून जे निवडा दिले जिल्हा पंचायत सदस्य ते आमदार झाले आता उत्तम उदाहरण आहात खूपशी आमच्या ऐरियेत आमचे माद्र्या पेडण्याचे त्यावेळेचे सोपते अनंत शेठ त्याच्या उपरांत आमचे पांडुरंग मडकेकर दुसरे आताचे आता, चे, आता कदंबाचे चेअरमन आमचे उल्हास तुयेकर हे उत्तम उदाहरण हा तो अनुभव त्यांळो आणि त्या निमतान एक संस्था झाली आणि तेतुरसून हे पहिला जिल्हा पंचायत जाऊ मान मां मेळो खूपशी कामं आम्ही आमच्या लेवलीत त्यावेळार फंड आता खुपशे आता पळयता आणि त्यावेळे असे आखले की जो आपले एरियेत उत्कृष्ट काम करता तोच झेडपी जिल्हा पंचायतीत निवडून येताला पण आता कसे झाले की पंचायत ह्याच्या पार्टी लेवलावर निवडला वयता आणि पार्टीचो पार्टीचा फायदो त्या सदस्याक मेळटा एक एक घड्ट वोटिंग पार्टीची आणि त्या पार्टीच्या हातूरसून तो सदस्य निवडून येता त्याच्या उपरांत जो माझा अनुभव पळशी जे चार पाच आता हे माझ्या उपरात हा झेडपी झाल्या उपरात माझा अनुभव असं असी माझे जर कर्तृत्व दाखतो जर परत पंचायतीत येवपची पाळी माका येली जिल्हा पंचायतीतसून पंचायतीत योपची पाळी येली आणि त्याच्या उपरात सतत तीन फावटी हा जिल्हा पंचायतीसून येऊन तीन फावटी हा पंच सदस्य उपसरपंच माझ्या टायमार रिझर्वशीट टाकल्या कारणात सरपंच परत मान मिळूक ना तीन फावटी चार फावटी म्हणा हा जिल्हा पंचायतीत येलो आणि माझे कर्तृत्व हा पंचायतीत दाखवण्यात सुरवात केली त्याच्या आताच्या जे जिल्हा पंचायत चार माझ्या नंतर चार पाच जिल्हा पंचायत झाले त्यांचे एकंदरीत एक हा जर पळत ज्या पार्टीचो भक्कम पाठिंबो आणि पार्टीचो पाठिंबो त्याच्या बरोबर आमदार त्यांदारसर हर मुख्यमंत्री माझी उपमुख्यमंत्री जाऊन गेले आमचे हे बाबू आजगावकर त्यांच्या पाठिंब्या ते उपरांत त्याच्या उपरांत जे सदस्य आले त्यांच्या पाठिंब्या निवडून दिलेले आहात आणि ह्याच्या पहिलीची जी सदस्य असली ती आमची सीमा खडपे ती एक उत्तम उत्तम अशी समाजसेविका आणि आमका एक हे दिसता की ती ज्यांना ती तिना ती तिची मुलाखत आता पळल्या त्याका पंच सदस्य मान आणि दशरथ माले आम्हीच ती पुढे काढलेली एक समाजसेविका त्याच्या उपरात तिने आपले कर्तृत्व दाखवले आणि आता ती जिल्हा पंचायत सदस्य झाली त्या सुद्धा निवडून हाडपचे काम तत्कालीन उपमुख्यमंत्री आमचे बाबू आजगावकर केले घेतले आणि तिचे सुद्धा उत्तम असे कार्य कार्य झाले म्हणजे फंड खूप मिळो आमच्या टायम फंड नसलो असे प्रकारचो फंड निधी मिळा नसलो आता त्यांना निधी मेळो आमच्या टायमार म्हाका दिसता आमका सबंद पाच वर्सात आमक एक पंधरा नास लाख इतलोच फंड मेळो पण बाकीचे जे इतर जे क्षेत्रात जे कोणाक प्रशिक्षण देवप आणि किती क्लास करप हे काम आम्ही त्या त्या टायमार केले पण आता जर पळत तर त्यांना जवळ जवळ कोटी रुपये त्यांना फंड मेळटा ते तुरुसून कामं बरे तरेन जाता आणि त्याच्या ह्या उत्तम उदाहरण म्हटलं या दोन तीन फावटी हे जे सदस्य जात त्यांना बरे काम करण्याची संधी मिळली आणि पार्टीचो त्यांना पाठिंबा पार्टी असल्या कारणान ते सदस्य जव खूपशे सोपे झाले आमच्या जे आमचो जो जो, जो अनुभव हा तो प्रत्येक आपल्या स्वतःच्या हिमतीर सदस्य हे असा पंचायत सदस्य निवडून दिलेलो हा जिल्हा पंचायत सदस्य सरकारकडे हा या निमतान मागता की जसो आमदाराक फंड हा त्याच्यापेक्षा त्या लेवलिकच जिल्हा पंचायतीक फंड देऊचो आणि त्यांच्याकडसून त्यांना उत्तम असे ज्ञान असता त्याच्या आमदारही असता त्याच्याबरोबर दुसऱ्या लेवलीक करतो जे आम्ही आमका खूप कडे त्यांना प्रशिक्षण घेऊन चान्स मेळो केरला आम्ही गेले खूप कडे गेले ते थं प जे जिल्हा पंचायती महाराष्ट्रात जिल्हा पंचायती खुपसो महत्व असता त्या मनात गोयंत ह्या ह्या वर्षात दोन तीन ह्या दोन हेतूर त्यांना मदत मेळटा पण तितलो प्रमाणात इतर राज्याच्या प्रमाणात जिल्हा पंचायती हे मेळना महत्व मिळणार ते जे आणि ह्या निमतान पार्टीसून आम्ही बी जे पीचे एक निष्ठा जवळ जवळ आता पंधरा वीस वर्षांपासून काम करता। ते त्याच्या उपरांत हेनं स्वतः असे मला जिल्हा पंचायत परत राव हाय चितूक ना किंवा पंचायतीच हा हंगासरत काम करपाचे असे माझे धोरण असले पार्टी आता ह्या निमतान ह्या आता ह्या एका वर्सात आम्ही खूपशे असे अनुभव पळयता की खूपशे जण असे फुढे सारता पण माझा अनुभव जर आहा जर पार्टीचो भक्कम पाठिंबो बीजे भारतीय जनता पक्षाचो पार्टी पाठिंबो जे का असतो आणि जो आमदाराचा पाठिंबा जे का फ्युचरात अध्यक्ष जिल्हा पंचायती निवडून शकता रिझर्वेशन पळवचे नाही कार्यकर्ते जुने जे परिकर साहेब असताना त्या टायमार कार्यकर्ते कार्यकर्ते जे ते सारखे घड म्हणजे काम करीत होते आता तुटले गेले म्हणजे आता कार्यकर्ता पहिले हे ना त्याच्याबद्दल तुमचे किती हे हे तुम्ही बरं प्रश्न विचारलो त्या टायमार आम्ही जिल्हा पंचायत सदस्य असताना रात्रीच्या एका एकाच्या टायमार साडे बारां रातच्या आमचो आम मुख्यमंत्री आपोन व्हरतालो खूपशे दिस्कशन म्हाका खबर हा की अकस्मात जे इलेक्शन झाले परत तीन वर्स कारकिर्दी असताना इलेक्शन त्यांनी घेतले परत इलेक्शन घेतले आणि परत तो हा गेलो ते सुद्धा डिस्कशन आमच्या जिल्हा पंचायत सदस्याकडे केले एक ज्यांना मुख्यमंत्री किंवा मंत्री ज्यांना कार्यकर्त्यांक विचारता त्यांना त्यांना आणि पूर्ण चलता पार्टीचे काम कर ज्याच्याकडे कर्तृत्व हा ज्याच्याकडे लोक लागी ओढपचे कला काम करपाची कला आ आम्ही रूट लेवलसून ह्या पदार पावले आम्ही लहान पंच सदस्य जाऊन लोकांची समाजसेवा करून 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 पाच फावटी चार फावटी स फावटी निवडून येऊन हे साधी गोष्ट न ती ग, ती कला आणि ते जोपासपाचे काम आमचे मुख्यमंत्र्यान आमच्या कैलासवाशी ते काम थोडेसे फाटी पडतात असे दिसता आता उत्तम आमचा मुख्यमंत्री आता आमचा प्रमोद सावंत मुख्यमंत्री पर रितीन काम करता पण त्यांनी सुद्धा असे जे कार्यकर्ते जे, जे माजी जिल्हा पंचेत सदस्य आहात जे माजी सरपंच आहात जे पार्टीचे खूपशे वर्षां काम करता अशा पदार जे पदाचे कार्यकर्ते खूप आहात एकनिष्ठ कार्यकर्ते आहात पण तीन तीन फावटी चार चार फावटी निवडून येऊन जे कार्यकर्त्यां जे ज्यांच्या लोकांनी निवडून दिल्ले आहात त्यांचे ह्या हेतुरसून त्यांचे मत जाणून घेऊचे आणि त्यांना त्यांचे योग्य सन्मान करचो पार्टी पण ते खूपशे कमी जाता पण आम्ही आमच्या पार्टीत गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही एक निष्ठेन काम करीत आहात त्याचे आमच्या लेवलीर आम्ही पार्टीचे काम पुढे व्हरता पण त्याच्यात बरोबर तुम्ही सांगता तसे जे कोण काम करता बरे रितीन जे दोन तीन फावटी निवडून येल्ले आहात कार्यकर्ते खूप हा आपण कार्यकर्तो एक निष्ठा पण तो पंचायत इलेक्शनाक वे कळटा महत्व लोक ज्यांना निवडून देता तुका खूपशे गुण असता कार्यकर्त्यां पुढे घेऊन जा ते गुणातील तेच ते ते कार्यकर्ते खरे कार्य आपल्या पार्टीचे हे फुढे घेऊन योग्य रीतीन पुढे काढूचे हे तुमचे तुम्ही जे प्रश्न केला तो खंत दिसता ही पुढे पावात भारतीय जनता पक्ष जो आता खुपशे आता खुबश्या वर्सां आमी पळयता आता पार्टी घटमूळ जाल्ली आहा पण तेच्या बरोबर असे जे शल्य जे मनांत आहा जे जे कार्यकर्ते ते खिकुरलेले हा, हा कार्यकर्ते तेंका कोण कोण हाडून तेंका आमदाराचे कर्तव्य आसता त्याच्यात बरोबर मंत्र्याचे कर्तव्य आसता ते काम आणि पार्टीच्या अध्यक्षाचे कर्तव्य असतं ते काम वेळोवेळी ह्या पार्टीत जाता खूपशे मिटिंगे जाता पंधरा दिसांनी आठ दिसांनी हे प्रत्येक कार्य ह्या पार्टीचे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पार्टीचे कार्य चलत असतं पण त्या निमतान हेचे योग्य असे त्यांचे मान सन्मान त्यांचे मत लोकांचे मत हे जाणून घेऊचे हे खरं मला सांगा एक बी जे पी अध्यक्ष जो बी अध्यक्ष त्याचे कार्य केलं हे जे कार्यकर्ते आहात त्यांना घट कार्यकर्ते अध्यक्षाचे असा की मुख्यमंत्र्याचे पार्टीत एक एक असा पार्टी पार्टीचे काम पार्टी ही एक दुसरो व्यासपीठ हा आणि त्याच्यात बरोबर मुख्यमंत्री मंत्री आमदार हे दुसरे व्यासपीठ हा ह्या दोघांचा सनन जे जातलो त्यांना ते सगळे घडतले आमच्या पार्टीचो अध्यक्ष हो आता जो आमचो दमू नाईक हो बरे रितीन काम केल्लो केनीस आणि त्याका बारीक सारीक सगळ्या सा गोष्टीचे ज्ञान आहात या अल्पवधीत आता दोन तीन महिनेच झाले त्यांच्या अध्यक्ष हो, त्यांच्यानी खूपशे असे खूप कडे जे काम केले ते काम त्यांनी चालूच त्याच त्याचबरोबर मुख्यमंत्रीचे मुख्यमंत्री आहात हे तरुण टरफदार आहात संबंध जे मुख्यमंत्री आमचो उत्तर प्रदेशा प्रदेशात बिहार सारख्या प्रदेशात दिल्ली सारख्या प्रदेशात भाषण देवपास त्यांना आक उमेद जाता कार्यकर्त्यां की आमचो मुख्यमंत्री तरेन निवडून हाडपाचं बी जे काम करता त्याच्यात बरोबर आमच्या ह्या मतदारसंघात पेडणे मतदारसंघात हांव आता जवळ जवळ वयाच्या चोवीसा वर्षापासून ह्या समाज क्षेत्रात आहात ज्या ह्या ह्या एरियेत जे लोकांची न सोळापी जे मनीस आहात ते फाटी पडलेले आहात आणि भलते मणीस पुढे वयता ते जे न्हू योग्य मनीस योग्य व्यक्ती त्यांच्यानी शोधून काढून आपल्या ह्या पार्टीचे काम जे हा ते पुढे पारोवचे हे काम सदैव कोणाचे असतं अध्यक्षाचे त्याच्यात बरोबर मुख्यमंत्र्याचे असतं ज्यांना ज्यांना मुख्यमंत्री जेव्हा आमच्या साखळे आम्ही पळयता भयंकर गर्दी असता लोक कितले कितले तरी मिळू येतात त्याच्याविषयी काम करपाची शैली त्याची वाखण्याजोगी आहात त्याच्यात पर्रिकरचे गुण पण त्याच्यात बरोबर पर्रिकरचे जे गुण असले खरे गुण असले त्याचे लागिसून आम्ही पळलेले आहात पर्रिकर जे आमदार असं नसलो त्या वेळापासून आमदार जाऊ दाव, आमदार जाच्या पहिली ते आमदार जाऊन मुख्यमंत्री जन सगळे त्यांचे गूण काम त्यांचे जे हे आहा ते आम्ही म्हाका पळोवपाचो योग्य मेळो त्याचे जे असले ते सेपरेटच आले ते शैली करून आत्मसात लोकांक करप अल्पावधी आत्मसात त्यांनी लोकांक केले आणि तो हजरामार जाऊन गेलो त्या पद्धतीन आमच्या पार्टीन काम सुरू करूचे सो काम बरे सुरू रीतीनं पार्टीचे पार्टीच्या आणि मुख्यमंत्र्याचे काम योग्य आहात पण जिल्हा पंचायतीच्या माध्यमातून तुम्ही उलयतना योग्य असो व्यक्ती ह्या पदार जाऊचो आणि त्याच्या तो भावी आमचं आता एका महिन्यातच इलेक्शन एक दोन महिन्यात दीड महिन्यात इलेक्शन असताना योग्य असो व्यक्ती निवडून त्यांच्या सोडून काढून योग्य व्यक्तीची निवड जो पंचायती दोन तीन फावटी चार फावटी निवडून कुचोय ब सदस्य निवडून ते फाटल्यानं आणि जो योग्य व्यक्ती आहात त्याचे छानिशा करून जका पार्टीचे आणि जे एक हे दोन सर्वे दरून अशाच व्यक्ती पुढे काढतो आणि त्या जिल्हा पंचायत सदस्य करचो आणि हीच ह्या मतदारसंघात फुडली आमदाराची 난리야 해마카야님 딴상자이시다 넌네와